नमस्कार मंडळी, shreewamisamarth. मन अस्थिर अशांत असेल तर त्या क्षणी म्हणा किंवा ऐका हे गणेशस्तोत्र. आजच्या तणावग्रस्त जीवनशैलीत छोट्या मोठ्या कारणांनी मन उद्विग्न होत असतं. त्यावर प्रभावी उपाय जाणून घेऊया. कलियुगात ganpati, देवी, शंकर, विष्णू या देवतांची उपासना प्रभावी सांगितली जाते. त्यामुळे अनेक जण संकष्टीचे व्रत करतात. हे व्रत केल्याने आयुष्यातील संकटावर मात करण्याचे बळ मिळते. यासाठी एका प्रभावी स्तोत्राची माहिती इथे देत आहोत, जे म्हटल्याने किंवा ऐकल्याने तात्काळ मनशांती मिळते असा भाविकांचा अनुभव आहे. गणक ऋषींनी लिहिलेले ganpati श्री atharvashirsha हा स्तोत्र एक सिद्ध मंत्र आहे. या स्तोत्रात गणरायांचं अमृत स्वरूपाचे वर्णन केले आहे. अर्थात आपण पाहतो तेवढेच गणेशाचे स्वरूप मर्यादित नाही, तर तो चराचरात कणाकणात सामावला आहे. हे सांगताना गणक ऋषी म्हणतात, तू ब्रह्मा, तू विष्णू, तू रुद्र, तू इंद्र, एवढेच काय तर आमच्या मूलाधार चक्राशी तुझा नित्य वास असतो. असा ganpati bappa आपल्या सदा सर्वदा सानिध्य असतो. त्याची प्रार्थना करणारे हे स्तोत्र आपल्याला आत्मरूपाची प्रचिती देणारे आहे. ते दररोज म्हटल्यामुळे होणारे लाभ जाणून घेऊया. अथर्व या शब्दाचा अर्थ आहे अर्थ. ध्रव म्हणजे चंचल आणि अथर्व म्हणजे जे चंचल नाही ते. शीर्ष म्हणजे डोकं. आपलं डोकं शांत असेल आणि तरच आपण योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ शकतो. त्यामुळे अथर्व शीर्षचा पहिला लाभ म्हणजे आपले चित्त शांत होते. ज्या डोक्यात विचारांचे वादळ सुरू असते ते वादळ या स्तोत्र पठणाने स्थिर होते. यासाठी ते स्तोत्र शांत चित्ताने म्हटले पाहिजे. उरकून टाकल्यासारखी घोपमपट्टी केली तर त्याचा उपयोग होत नाही. याचे उच्चार अर्थ समजून उमजून म्हटले तर त्याचा प्रभाव पडेल आणि त्याचा लाभ जाणवतो. हे स्तोत्र अथर्व वेदाशी संबंधित आहे, त्यामुळे त्याचे एक अधिक महत्त्व आहे. त्यात गंगचा उच्चार वारंवार आढळतो. गंग हा शब्द शब्द नसून महामंत्र आहे. त्यात एवढी ताकद आहे की ganpati अथर्वशीर्षाचे सहस्रावर्तन केले असता इच्छित मनोकामना पूर्ती होते, असे या स्तोत्राच्या फलश्रुतीमध्ये म्हटले आहे. यासाठी अनेक जण संकष्टीच्या निमित्ताने पुरोहितांकडून सहस्रावर्तन करून घेतात. त्यासाठी काही नियम प्रकर्षाने पाळले पाहिजेत, ते पुढीलप्रमाणे.
स्तोत्राचे उच्चार स्पष्ट हवेत. काम करता करता म्हणण्याचे हे स्तोत्र नाही. देवासमोर बसून तल्लीन होऊन हे स्तोत्र म्हटले किंवा ऐकले पाहिजे. पूर्व दिशेला सुखासनात अर्थात मांडी घालून आसनावर बसून हे स्तोत्र म्हणावे. स्तोत्र म्हणताना इतर गोष्टी बोलू नयेत. श्री गणेशाची पूजा करून त्याला वंदन करून स्तोत्र पठणाला सुरुवात करावी. जर तुमचं हे स्तोत्र पाठ नसेल तर स्तोत्र श्रवण करा. डोळ्यासमोर स्तोत्राचे शब्द ठेवा, जेणेकरून मन भटकणार नाही आणि पठणाचा उद्देश पूर्ण होईल. स्तोत्राची आवर्तने करताना फलश्रुती सर्वात शेवटी एकदाच म्हणावी. सहस्त्र आवर्तने शक्य नसतील तर तीन, सात, नऊ, अकरा किंवा एकवीस वेळा आवर्तने करावीत. मात्र जेवढे म्हणाल तेवढे मनापासून म्हणा तरच लाभ होईल. मंडळी, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपले मित्रमैत्रीण आणि नातेवाईक यांच्यापर्यंत हा video पोचवा. तसेच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. shreewamisamarth.